श्री व सौ परिवारामध्ये आपलं स्वागत आहे. सर्वात पहिल्यांदा व्हॉट्सअपवरती तुम्हाला तुमच्या संबंधित फ्रँचायझीने युजरनेम, पासवर्ड आणि वेबसाईटची माहिती दिलेली आहे. त्यामध्ये खाली प्ले स्टोअरवरील आपल्या ॲपची लिंक दिलेली आहे. या लिंकवर क्लिक तेव्हाच होईल जेव्हा तो नंबर तुम्ही सेव्ह केलेला असेल. त्यांचा नंबर सेव्ह करून त्या लिंकवरती क्लिक करा आणि हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल करायचं आहे. ॲप्लिकेशन इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. या इंटरफेसमध्ये तुम्हाला दोन प्रकारे लॉग इन करता येईल. एक म्हणजे ओ टी पी सेंड करून आणि दुसरा म्हणजे log in with password set करून. तर सर्वात पहिले लॉग इन विथ पासवर्ड कसं करायचं हे पाहूया. तुम्ही तुमचं युजर नेम टाकायचं आहे आणि दिलेला पासवर्ड टाकायचा आहे आणि पासवर्ड फिल केल्यावर तुम्ही लॉग इन करू शकता. यानंतर तुमचं लॉग इन होईल. आणि दुसरी पद्धत आहे ओ टी पी जनरेट करून लॉग इन कसं करायचं हे पाहूया. पहिले तुम्ही तुमचा नंबर टाका आणि सेंड ओ टी पीवर क्लिक करा. मेसेजद्वारे तुमच्या मोबाईलवरती ओ टी पी येईल आणि मग आलेला ओ टी पी तुम्ही इथे पेस्ट करा आणि ओ टी पी व्हेरीफाय केल्यावर तुम्ही डायरेक्ट स्थळ पाहू शकता. आणि सर्वात पहिल्यांदा ॲप ओपन झाल्यावरती तुम्ही तुमचं प्रोफाईल एकदा चेक करा. माय प्रोफाईलमध्ये जाऊन तुम्ही तुमचे प्रोफाईल डिटेल्स चेक करू शकता. त्यात काही बदल असल्यास अठ्ठेचाळीस तासात संबंधित फ्रँचायझीला कळवावे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे व्हॉट्सअपवरती जर तुम्हाला एखादा प्रोफाईल आवडला असेल तर तो I D number टाकून तुम्ही ते सेम प्रोफाईल इथे ॲपमध्ये ओपन करू शकता. सपोज तुम्हाला वन फोर डबल झिरो हे प्रोफाईल आवडलं आहे तर तुम्ही ते प्रोफाईल तिथे टाकून प्रोफाईल नंबर टाकून तुम्ही ते प्रोफाईल पाहू शकता. प्रोफाईल ओपन झाल्यावरती शॉर्टमध्ये इन्फॉर्मेशन दिलेली आहे आणि जर तीच इन्फॉर्मेशन तुम्हाला डिटेलमध्ये बघायचं असेल तर व्ह्यू डिटेल्सवर तुम्ही क्लिक करा. जर तुम्हाला एखादं स्थळ आवडलं असेल आणि व्ह्यू डिटेल्सवरती जाऊन तुम्ही त्यांचे प्रोफाईल इन्फॉर्मेशन पाहिली असेल, पण तुम्हाला जर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर हवा असेल तर क्लिक टू अनलॉकवरती क्लिक करून तुम्ही त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मिळवू शकता. आणि जर तुम्हाला ॲडव्हान्स सर्च करायचं असेल, फॉर एक्झाम्पल ऑक्युपेशन, हाईट, तर ती रेंज तुम्ही सेट करून ते प्रॉपरली सर्च करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे प्रोफाईल्स तुम्ही अनलॉक करता ते इथे सेव्ह होतात आणि या प्रोफाईल्स तुम्ही कधीही ओपन करू शकता. आणि अधिक माहितीसाठी तुम्ही संबंधित फ्रँचायझीला संपर्क करू शकता.